पंढरपुरातील वारीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा चंद्रभागेच्या पात्रामध्ये महिला बचाव कार्य करण्यासाठी महिलांची नेमणूक करण्यात आलेली आहे. आपण आता बघू शकतो की याच ते अशा 15 महिलांची खरं तर प्रशासनाने नेमणूक केलेली आहे. यापूर्वी खरं तर या चंद्रभागेच्या पात्रात अनेक महिला भाविक असतील, पुरुष भाविक असतील यांचा बुडून मृत्यू झाला. तर अशाच भाविकांना वाचवण्याकरता यापूर्वी कोळी बांधव असतील, त्याचबरोबर प्रशिक्षित ट्रेनर असतील यांची नेमणूक केली होती. मात्र जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख शक्तिसागर ढोरे साहेब यांनी मिळून खरं तर हा महत्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. चारही वाऱ्याच्या इतिहासात पहिल्यांदाच या महिला खरं तर बचाव कार्याचं काम करणार आहेत. अशा पद्धतीने काही महिला आपल्या बरोबर, काय सांगता तुम्ही, आता ही बोट चालवताय, काय वाटतंय?
आता ह्याचं प्रशिक्षण आम्हाला दिलं गेलं आणि आमच्या आरोग्य खात्यातून आम्हाला प्रशिक्षणाला निवडून पाठवलं तालुक्यातून. तर छान वाटते, आम्ही शिकतोय, बचाव कार्य करतोय, त्यातनं बचाव कार्य कसं करायचं बेसिक गोष्टी शिकवल्या. परत जे CPR वगैरे असतात ते शिकवलं. रायगडचे ट्रेनर होते ऐनापुरे सर आणि प्रशांत सर, तर त्यांनी पण खूप छान पद्धतीने आम्हाला प्रशिक्षण दिलं गेलं. आणि आपत्ती व्यवस्थापनच्या माध्यमातून जे शक्तिसागर ढोले सर आहेत त्यांनी
आजपर्यंत कधी असं काम मिळालं होतं का वारी संदर्भात भाविकांना वाचवण्याचं?
नाही, आजपर्यंत असं काम नव्हतं मिळालं.
हा,
आता हे जरा वेगळंच, म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं, पण आता या बद्दल खूप छान माहिती पण मिळाली आणि शिकतोय, हळूहळू करतोय आता.
तुम्ही प्रत्येक आषाढीला चालत येत आहेत, वारकरी पण आहात आणि वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळते, कसं वाटतंय?
हो सर, तो अनुभव खूपच छान आहे, कारण तीही एक सेवाच होती. मी प्रत्येक आषाढीला चालत असते पायवारीत आणि मी स्वतः माळकरी आहे आणि आषाढी आणि कार्तिकी वारीसाठी आमची नेमणूक शासनामार्फत केली आणि त्यातली त्यात आणखी महिलांचं बचाव कार्य आणि आंघोळीला आल्यानंतर महिलांचा बुडून मृत्यू झाले ह्या अगोदर बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे आणि ती एक मला खूप छान म्हणजे एक फिलिंग आहे, समाधान वाटतं की वारीमध्ये मी स्वतः ही कार्य करू शकते, बचाव कार्य.
हा, खूप समाधान वाटतंय, समाधान वाटतं सध्या.
खूप छान.
अजून काही महिला आपल्या बरोबर आहेत. तुम्ही मॅरिड आहात, खरं तर मुलींना बाहेर पडता येतं, मात्र लग्न झालेल्या स्त्रीला असं बाहेर पडणं अवघड जातं. काय तुमची भावना आहे पहिल्यांदा याची?
सर
समोर
मुलींना बाहेर पडता येत नाही. मी तर मॅरिड आहे. घरी सासूचा नवऱ्याचा सगळ्यांचा त्रास असतोच प्रत्येक स्त्रीला, पण त्यातून पण आपल्याला हे म्हणजे आम्ही एक आशा सेविका आहे. आशा सेविका म्हणजे आम्ही समाजकार्य करतो. मग ते समाजकार्य करत करत हे आपत्ती व्यवस्थापनाचं शक्तिसागर ढोले सर यांनी जे आम्हाला हे ट्रेनिंग दिले त्याच्याबद्दल त्यांचा मी पहिल्यांदा खूप मनापासून धन्यवाद करते. आणि सर आम्हाला असं इतकं महिला आहे म्हणून इतकं पुढे येऊ शकत नाही आम्ही, सगळ्यांचा घरचा त्रास असतो, पण त्यातून पण माझ्या मिस्टरांनी घरच्यांनी आम्हाला सपोर्ट केला. जा, तू आपलं कुटुंब वाचवू शकते, तू दुसऱ्याचंही कुटुंब वाचवू शकते, तर त्यात मला तुझा अभिमानच आहे. त्याच्यामुळं आज मी इथपर्यंत पोहोचले. आणि रायगडच्या टीमचं पण खरंच रायगडच्या प्रशिक्षण जे होते त्यांचं पण खूप खरंच मनापासून धन्यवाद. आमच्या तालुका अधिकारी Priyanka Shinde madam, BCM Sakhare madam, supervisor Thaware madam, doctor M More sir वेळापूरचे, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला, आशा सेविकांनी सपोर्ट केला, म्हणून आज आम्ही पंढरपूर या नगरीत भावी भक्तांचे बचाव कार्य करू शकतो. आणि हा पहिल्यांदाच आम्हाला अनुभव आहे. आमची पहिल्यांदाच ही कार्तिकी वारी आहे की आम्ही ह्या कार्तिकी वारीमध्ये हे आम्ही एखाद्या महिलेला आंघोळ वगैरे करत असताना बचाव कार्य करू शकतो. असं म्हणजे कसं जर समाधान वाटतं थोडंसं.
समाधान वाटतं थोडक्यात. बस बस.
ठीक आहे, thank you.
अजून काही महिला आपल्या बरोबर आहेत, काय सांगतात तुम्ही? फक्त महिलांनाच वाचवणार का पुरुषांना देखील वाचवणार?
पुरुषांना सुद्धा आपण अनाउन्समेंट करून वाचू शकतो ना की हा माऊली तुम्ही बाजूला आंघोळ करा, पाण्याची पातळी वाढत आहे, पाण्याचं पाणी खोलवर आहे हे, त्यामुळे तुम्ही साईडनंच आंघोळ करून कोपऱ्यांकडे आंघोळ करून दर्शन घेऊ शकता तुम्ही, हे सुद्धा आपण सांगू शकतो.
किती वर्षाचं तुम्हाला हे ट्रेनिंग होतं?
ट्रेनिंग फक्त आमचं 15 दिवसाचं ट्रेनिंग होतं. त्यानंतर सरांनी आम्हाला सरांनी ट्रेनिंग दिले की बोट कसं शिकवायचं, पाण्यामध्ये कसं पोहायचं, तळे परगाला सरांनी आपल्याला ट्रेनिंग दिलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही बोट चालवू शकतो.
15 दिवसाचं. तुम्ही TV9च्या प्रेक्षकांना दाखवा कशा पद्धतीने तुम्ही बचाव कार्य करता किंवा कसं अलाउन्सिंग करता. अजून काही महिला आपल्या बरोबर आहेत, तुम्ही काय सांगताल माऊली, यापूर्वीचा काय तुमचा अनुभव आहे?
माऊली कडेनं आंघोळ करा, पाण्याची पातळी वाढत आहे, पाणी खोलवर आहे, त्याच्यामुळे आपली काळजी घ्यावी, कडेने आंघोळ करावे, कडेने आंघोळ करावे, बाजूला सरका, बाजूला सरका
यापूर्वी मी हा वारसा मला जो भक्तीचा जो वारसा आहे मला लहानपणापासूनच लाभलेला आहे माझ्या आई वडिलांकडून
हा हा
माऊली.
आणि त्याला जोड मला सासरच्या लोकांची मिळाली आणि तशात प्रशासनाने हे प्रशिक्षण काढलं आणि महिलांसाठी ही एक सुवर्ण संधी होती आणि त्या संधीचं मी सोनं केले.
हा
आणि मी कधी वारी केली नाही, पण मी दर्शनाला येत होते आणि ह्या प्रशिक्षणातून मी माझा जीव वाचवून मी पुढच्याचा जीव वाचवू शकते, हे मला आज एक खूप प्राऊड फील होतंय की इथे येऊन.
असा काही अनुभव आहे का यापूर्वीचा पहिला कधी?
यापूर्वीचा कधी अनुभव नाही, फक्त ऐकलं होतं मी,
हा, तर पुरात कोणाला वाचवलंय किंवा विहिरीतनं वाचवलंय असा काही अनुभव?
अनुभव नाही मला यापूर्वीचा काय, पण फक्त ऐकून होते.
हा हा
पण आता मी वाचवू शकते.
वाचवू शकताय.
पहिलं भीती वाटत होती.
त्या पद्धतीने ट्रेनिंग चांगलं दिलं.
खूप छान ढोले सरांनी आणि प्रशासनाने आम्हाला सपोर्ट केलेला आहे.
आपण बघितलं की जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे जिल्हा प्रमुख आहेत शक्तिसागर ढोले, ते देखील आता आपल्या बरोबर आहेत. काय सांगता तुम्ही, किती महिला अशा ट्रेनिंग दिलेल्या आहेत?
रामकृष्ण हरी माऊली. जिल्हाधिकारी महोदयांना मी जेव्हा ही संकल्पना सांगितली तेव्हा त्यांनी उत्स्फूर्तपणे मान्यता देऊन, साथ देऊन मार्गदर्शनही केलं आणि त्या माध्यमातून जी शासनाने जे साहित्य दिलं आणि प्रशिक्षण देण्यासाठी जी संधी उपलब्ध करून दिली त्याच्यातून आम्ही महिलांना 15 महिलांना प्रशिक्षण दिलेलं आहे आता सध्या तरी. आणि असंच आणखी महिलांचा सहभाग मिळावा, महिलांनी यावं उत्स्फूर्तपणे, आम्ही त्यांनाही प्रशिक्षण करू आणि पुढच्या आषाढीपर्यंत आणखी जास्त महिला याच्यामध्ये सहभागी होतील यासाठी आम्ही कार्यरत आहोत.
तसं तुम्ही आवाहन करताय महिलांना?
येस, हो हो, तसे आम्ही सोलापूर ह्या आता सध्या सोलापूर जिल्ह्यातल्या महिला आहेत.
आता या महिला कुठल्या आहेत राज्यभरात?
अशीच मी नाशिकलाही महिलांची टीम तयार केली होती, परंतु त्यांनी काही जास्त एवढं हे केलं नाही आणि माझी तिथं जास्त वेळ टेन्युअर राहिला नाही. मी सोलापुरात आल्यानंतर मी वारीचं बघितलं, जेव्हा वारकरी महिला आंघोळ करतात तेव्हा ह्या शोध बचाव कार्य करणाऱ्या पुरुष रेस्क्युअरना थोड्याशा अडचणी येतात, थोडंसं जरा अवघडल्यासारखं वाटतं. मग ते अवघडले पण कमी करण्यासाठी या महिलांना प्रशिक्षण दिलेलं आहे. आजपर्यंत कोल्हापूरची येत होत्या, पण त्या किती मोजक्या यायच्या, 5-10, पण त्या सहाय्यासाठी येत होत्या.
पण आपल्या जिल्ह्याचे जर असतील तर पहिल्या दिवशीपासून अगदी शेवटच्या दिवशीपर्यंत म्हणा किंवा वर्षभर जेव्हा गरज आहे तेव्हा या प्रशासनासाठी स्वयंसेवा म्हणून उपलब्ध होऊ शकते.
आपण बघितलं असेल की जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचं आवाहन करण्यात येतं की राज्यभरातील महिला स्विमरनी खरं तर या यात्रा कालावधीमध्ये विठ्ठलाची सेवा म्हणून खरं तर पुढे यावं आणि यांच्याशी संपर्क साधावा, प्रत्येकाला ट्रेनिंग दिलं जाईल आणि अशी सेवा करण्याची संधी दिलेली असं आवाहन खरं तर आपत्ती व्यवस्थापन करण्यात आलेलं आहे. पंढरपुरातून कॅमेरामॅन जगदीश रवी लवेकर, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.